नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. संध्याकाळच्या सहाच्या बातम्यात आपलं स्वागत. Shivsena आमदार संतोष बांगर यांच्या विरोधात हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आज सकाळी हिंगोली शहरातील मंगळवार बाजार भागातील जिल्हा परिषद कन्या शाळा मतदान केंद्रावर मतदान करत असताना आमदार संतोष बांगर यांनी एका महिलेला मतदान करण्यासंदर्भात बोर्ड दाखवून सूचना करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात मतदान गोपनीयतेचा भंग झाल्याप्रकरणी आमदार संतोष बांगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी एकनाथ शिंदे यांच्याविषयी बोलताना दहा वेळेस विचार करावा असं अरुण सावंत यांनी म्हटलं आहे. भाजपनं अशा वाचाळ वीरांना पुढे करून युतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये असा इशाराही Shivsena नेते सावंत यांनी दिलाय. बीडच्या गेवराईमध्ये सामान्य मतदारांना भयभीत करण्यासाठी पंडित आणि पवार यांचा वाद सुरू आहे असा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांनी केलाय. भयमुक्त मतदान करण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. बीडच्या माजलगावमध्ये पैसे वाटल्याच्या आरोपावरून दोन गट आमने सामने आलेत. यावेळी परिसरात तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. बीडच्या गेवराईमध्ये पवार गट आणि पंडित गट आमने सामने आलेत. यावेळी जमावाने गाडीची तोडफोड देखील केली आहे. पोलिसांनी मध्यस्थी करत परिसरात शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सिंधुदुर्गच्या सावंतवाडी मतदारसंघात पैसे वाटत असल्याच्या संशयावरून भाजप आणि Shivsena कार्यकर्ते आमने सामने आलेत. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं. मात्र या प्रकारामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. उरणमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते समोरासमोर आलेत. परिस्थिती तणावपूर्ण झाल्यानं खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे देखील या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांची तयारी असेल तर आमचीही तयारी आहे असं म्हणत त्यांनी भाजपला आव्हान दिलं. या ठिकाणची परिस्थिती पाहता पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यात सकाळी साडेसात ते साडे अकरा दरम्यान अठरा पॉईंट शहाऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. या निवडणुकीत भाजपला चांगला प्रतिसाद मिळणार असा दावा भाजपचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे यांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. ज्यांना धुळपेक करून पक्षात घेऊन गेले होते ते आणि कट्टर असलेले शिवसैनिक पुन्हा परत येत आहेत. हवेत जसं प्रदूषण आहे तसं राजकारणातही प्रदूषण आहे असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मतदान आणि मतमोजणी यांच्यामध्ये जास्त वेळ राहिला तर संशयाला जागा निर्माण होते असं पाटील म्हणालेत. ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठी पूर्ण काळजी निवडणूक आयोगानं घ्यावी असं देखील पाटील यांनी म्हटलं आहे. पालघरच्या डहाणूमध्ये शिंदे Shivsena आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचं बघायला मिळालं. भाजप कार्यकर्ते मतदान केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती गर्दी करत असल्यानं दोन गटांमध्ये वाद झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद सोडवला आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.